नमस्कार, मी किशोरी. मी आज ज्वारीच्या कोंड्याच्या पापड्या बनवणार आहे. कोंड्याचे पापड बनवण्यासाठी इथं मी ज्वारीचा राहिलेला जे Konda निघलेला जे Konda आहे ना ती घेतलेला आहे आणि ह्याचे पापड मी बनवणार आहे. तर इथं मी 2 डबे Konda घेतलेला आहे आणि ज्वारीमधल्या ज्या कण्या निघल्या होत्या ना ती एक डबा घेतलेत. तर आपल्याला आता कण्या ज्या आहेत ना त्या मिक्सरवरती बारीक करून घ्यायच्या त्या आणि मगच आपल्याला पुढची प्रोसेस करायची. इथं मी कण्या बारीक करून घेतलेल्या आहेत, त्या जास्त पण जाड्या ठेवल्या नाही त्या आणि जास्त पण बारीक करून घेतलेल्या आहेत, मीडियम साईजच्याच केलेल्या आहेत. Konda इथं पातेल्यामध्ये ओतून घेतलेला आहे, त्याच्यामध्ये कण्या ओतून घेणार आहे. आता आपल्याला भिजायला घालायच्यात, ह्याच्यामध्ये पाणी ओतून घेऊ. पाणी भरपूर ओतून घ्यायचं आणि ह्याच्यातल्या सगळ्या गुटळ्या ज्या आहेत ना त्या मोडून घ्यायच्यात आपल्याला. इथं गुटळ्या मोडून घेतल्यात पिठा कण्यामधल्या आणि आता आपल्याला ह्याला रात्रभर भिजत ठेवायचे झाकून. इथं आपला Konda छान भिजलेला आहे आणि Konda जो आहे ना ते तळात बसलेला आहे आणि वरती पाणी आलेलं आहे. हे पाणी जे आहे ना ते आपल्याला काढून घ्यायचं आहे. कोंड्यावरचं सगळं पाणी इथं काढून घेतलेलं आहे. इथं एक वाटी शाबूस तांदूळ घेतलेले आहे, कोंड्याच्या पापड्यामध्ये टाकणार आहे. आता मिक्सरवरती ह्याला बारीक करून घेणार आहे. इथं Konda मोजून घेतलेला आहे ज्वारीचा, एक पातेलभर Konda मोजून घेतला ना त्याच्यामध्ये शाबूस तांदूळाचं जे पीठ बारीक शाबूस तांदूळ जो बारीक केलेला होता ना तो मिक्स करून घ्यायचा आहे आपल्याला. मी Konda ह्या पातेल्यानेच मोजून घेतलेला, मी आता पाणी ह्याच पातेल्याने मोजून टाकणार आहे या पापड्यांसाठी. तर आपल्याला 3 पातेली पाणी टाकून घ्यायचं या आणि पाण्याचं प्रमाण जर बरोबर असलं ना तर आपल्या पापड्या छान मस्त होत्या त्या. आता आपल्याला पाणी उकळून घ्यायचंय, झाकून ठेवती.
इथं आपलं पाणी उकळलेलं आहे. आता आपण ह्या चवीनुसार मीठ टाकून घेणार आहे. वाळवणाचा पदार्थ आहे, मीठ जरा बेतानेच टाकायचं. इथं पाणी उकळलेलं आहे. आता आपल्याला Konda टाकून घ्यायचा आहे पाण्यामध्ये आणि Konda हळूहळू सोडायचा आणि सारखं एकसारखं हलवत राहायचं. Konda एकसारखा हलवला ना ह्याच्यामध्ये गिटुळ्या होत नाही त्या, आणि गिटुळ्या नाही झाल्या ना मग आपलं पापड पण छान होते. तो मिश्रण शिजण्यासाठी आपल्याला कमी जाळावरती झाकून ठेवायचे. आपल्याला हे मिश्रण जे आहे ना ते आदनमधनं सारखं हलवून घ्यायचं या, म्हणजे तळाला पण लागत नाही. परत झाकून ठेवते. आपलं मिश्रण शिजत आलेलं आहे. आता आपण ह्याच्यामध्ये जिरी टाकून घेणार आहे. जिरी मी थोडीशी हातावरती चोळून घेतलेली आहे आणि चटणी पावडर टाकणार आहे थोडी. आणि लसूण कोथिंबीर बारीक केलेलं टाकून घेणार आहे ह्याच्यामध्ये. आपण जर एवढं साहित्य घातलं ना कोंड्याच्या भातवड्या पापडांना कोंड्याच्या, तर चवीला छान लागतात पापड. आता छान मिक्स करून घेऊ. आता थोडा वेळ शिजण्यासाठी झाकून ठेवायचं आहे आपल्याला. इथं आपलं मिश्रण शिजलेलं आहे आणि मिश्रण कसं शिजलेलं ओळखायचं तर ह्याच्यावरती साय जमा होती, मगच आपलं मिश्रण शिजलेलं असतं. आता आपण ह्याच्या पापड्या घालून घेणार आहे. इथं आपण पापड घालायला चालू केलेले आहेत आणि छोटे छोटे मस्त पातळ घालून घ्यायचे, मीडियम साईजचे. आता मी अशा पद्धतीने सर्व पापड घालून घेणार आहे. कोंड्याचे पापड आपण उन्हामध्ये 2 दिवस वाळवून घेतलेत कडकडीत आणि मस्त असे झालेले आहेत, एकही तुटलेला नाही, छान झालेत आणि पातळ झालेत. आता आपण याला तळून बघणार आहे. आता आपण याला तळून बघणार आहे.
पापड आता आपण तळून बघणार आहे. पापड आपला मस्त असा तेलामध्ये फुलतोय खूप छान. आणि कोंड्याचे पापड जे असतात ना ते लालच होतात, कारण Konda लाल असतो म्हणून. आता आपण काढून घेणार आहे ताटामध्ये. कोंड्याचे पापड आपले दुप्पट तिप्पट मस्त असे फुलतायत बघा, खूप छान. आणि चवीला पण मस्त असे लागतात. आणि हेच पापड जे आहेत ना आपण ते का नाही भाजून पण खाऊ शकतो. आणि भाजल्यावरती शेंगदाण्याबरोबर खूप छान चव लागते आणि तोंडाला चव पण येते मस्त अशी. तर तुम्ही पण या उन्हाळ्यात ज्वारीच्या कोंड्याचे पापड करून बघा. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा. आणि आपले पापड बघा इथं एकदम मऊ एकदम कुरकुरीत झालेत, खूप छान झालेत. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनेलला सबस्क्राईब करा. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.